अगं आज लय निवांत बसले.
आता काय करू, जा ना सोडून.
तुला वाढदिवसाच्या लाख लाख ट्रक भरून शुभेच्छा.
Thank you, thank you.
आज बघा पूजाचा वाढदिवस आहे आणि कितवा वाढदिवस आहे पूजाच्या तोंडून ऐका.
मला 24 वर्ष पूर्ण होते ती ह्या बर्थडेला बघा.
आणि 25वा चालू झालाय.
25वाच चालू झालं.
म्हणून तुला वाढदिवसाच्या शुभेच्छा.
वाव.
माझा बर्थडे.
तुझा बर्थडे आहे बर बर बर, तुझा बी आहे. बर बर, तुमच्या दोघीचा आहे.
बघा बर्थडे कोणाचा आहे, नटली ती कोण.
अहो, बारकी लेकरं अशीच असते ती. बारकी लेकरं.
कोणाचाही बर्थडे असू द्या, ती सगळे पुढे जाऊन बसतय. मग आज बा फुग हे आणायचं का नाही रे?
फोन केक आणायचा.
केक पण आणायचंय का?
हा.
आज के
आईस केक आणायचंय का? हायला पोरगी लय पुढची आहे बघा.
पोरगी लय पुढची आहे यार.
पांढरा केक आणा, पांढरा पांढरा.
पांढरा आणायचा का? बर, फुग कोण कोण फुगवणार? फुगा फुटला नाही पाहिजे. आपल्या घरा एवढा एक फुगा आणू, एवढा फुगवाय.
सगळं झालं दुकानात.
दुकानच सगळं आपण घेऊन येऊ इथं.
ओय, तुझ्या बापाच्या खिशात पैसे आहेत का बघ बरं पहिल्यांदा.
हायत हायत.
हुडक बरं.
मोबाईल हायत.
मोबाईल खायचं बे.
कपाट हायत.
होय, कपाटात आहे.
हायत मला आवाज लागला, कपाट हायत.
हायत हायत. होय, आम्हाला काय माहिती कपाटात रुपये आहे का? बघा जाऊ जाऊ.
हाय हाय. हे तर परत नाही.
मग आज काय स्पेशल?
काय आता तुम्ही आणेल ते मी खाणार.
अगं आज तुझा बर्थडे म्हणल्यावर नवीन एखादा पदार्थ ही.
काय नाही, बटाट्याचा भाकर आहे, खाता का? तुम्ही का बरं आज जेवायला आला नाही हो?
मी आज जेवत नाही.
का बरं?
आता तुझा बर्थडे होस तर मी जेवणार नाही उपवास.
होय होय, जेवणार नाही आता, बसणार ताटावर जाऊन. मग सोडायची ते आम्ही.
सोयाची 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 होती सोयाची.
आता मग सोडा येईल.
सोडायची.
मी बाकीचं शाळा.
बर.
मोठी मशांती मारलं.
ए बापूला बी आज नवीन कपडे घाला का बर्थडेला?
बाबा कपडे घालणार आहे, मामा कपडे दिली ती घालणार.
ए मामान तुला कपडेच दिले नाही ती.
दिली दे.
केव्हा दिली ती?
तुम्ही वाचत होते रे.
जगा.
त्याला ड्रेस आणलाय, मग तुला बी आहे की मोठाला?
नाही.
हाय, तुझ्या एका कपाटात घालून ठेवली.
मला फरक घालायची.
फराक घालायची, नुन नुन घालायची, मुठ्ठी मुठ्ठी घालायची.
फुले फुलाचं.
बापू आहे आमचा.
फुले.
कसा आहे बघा बापू. आता म्हणला नवीन नको, परत घाल मला नवीन, म्हणून असं ठेवला त्यानं कपडे.
नाही, आता घालायचं आता.
आता नको, आता लय मळते कपडे.
आत्री घालायला. आत्री भूत येत.
खय भूत येत?
आत्री खरं भूत येत.
कशाने येत?
चालत घालायचं. भूत येत मग भूत मोठे मग झालं भूत येते.
होय होय, तू लय बोलते अगं, मोठी मका झाल्या भूत येत.
नाही, दोघं जण लय बोलती ती.
अरे दोघांच चालतंय याला. ये ये, ती म्हणती या आमच्या घरात, ती म्हणतो या आमच्या घरात. आता बोलली असती जाऊ दे, ह्यांचं सगळं आहे, आमचं काय नाही हाय ना. मग तुमचं घर कुठलं आहे?
ते आमचं हॉल आहे.
हॉल आहे वे. बघा, एवढ्या एवढ्या लेकराला सगळं माहित आहे. आमचा हॉल आहे म्हणते.
बापू, तुझं घर कुठलं आहे रे?
Bedroom.
Bedroom, bedroom.
अजून?
किस.
किचन. बघा, एवढ्या पोराला सगळं माहित आहे.
माझं बेडरूम.
बेडरूम आहे तुझी बेडरूम.
नाही, माझे बेडरूम, माझे किचन आहे. किचन आहे माझं. माझे आहे. माझे किचन आहे. माझे माझे ही माझं.
बर बर, तुझंच आहे सगळं.
ना, माझं बेडरूम आहे.
बर बर.
चला दोस्तानो, आज केक आणायचा आहे, फुगं आणायचे, तर फटाकडे आणायचे त्या.
फटाकडे इथं काय दिवाळी करायची आता?
मग मोठा असा बार ओढला पाहिजे वाढदिवसाला. इकडं केक कापायचा का इकडं बार ओढला पाहिजे?
लसूण.
बर.
बापाला एक फुगा आणायचा.
ऐकेला ऐकेला.
बर, चला आणू, चला.
आईस केक, आईस केक र.
ऐके ऐके.
चला मग, कोण कोण शुभेच्छा देणार आहे आपल्या पूजाताईच्या वाढदिवसाला?
मी.
कोण कोण शुभेच्छा आणि कोण कोण येणार आहे?
मग एका ताईचा फोन आलता. पूजाताई हार्दिक शुभेच्छा वाढदिवसाच्या, thank you thank you म्हणतं. सकाळ सकाळ झालतं बघा, 8 साडेआठच्या दरम्यानच.
सगळ्यात आधी बापून सुद्धा शुभेच्छा दिलेल्या आहेत.
सगळ्यात अगोदर ह्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. झोपेतनं डोळं उघडल्या उघडल्या त्यांच्या शुभेच्छा मोबाईलात आधीच दिल्या होत्या बरं का 2 वाजता, पण अशा बी तोंडाने बी दिल्या बरं का उठल्या उठल्या झोपेतनं.
बापू, बापू, आपण आता ताईला काय आणायचं gift?
I
Gift काय आणायचं?
तुम्ही काहीच गिफ्ट आणत नाही मला.
I
हाय लोक काय बोलते लोक, ती 1 लाख रुपयाचा आयफोन असतो. माझ्या एवढा पैसा नाही बापूला, का गरीब माणूस आहे मी.
मोबाईल इथं पैसे.
बघा, एवढ्याशा पोराला माहिती पैसे आहेत ते.
आयफोन आणा सरळ म्हणतंय, याला खायला आण आहे का? होय.
I
मग काय आणायचं नेमकं ताईला गिफ्ट?
Gift iPhone.
बघा, आयफोन आहे. बघा आता आयफोनची इच्छा कधी कधी पूर्ण होईल. त्यावर अजून 2-3 बर्थडे जातील.
दोन तीन जाते का या जन्मात जातोय काय माहिती.
नाही, फटाला नाही, फटाली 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 फटाली. ऐके चालायचं ऐके.
उभ्याने गाडी चालवते बघा आमची.
ए पडचिरानो.
परत दाखवत एक.
बागी दाखवा कशी उभ्याने गाडी चालवतो.
अरे पड चल. बघा पोरांचा खेळ कसा चाललाय आज.
मित्रांनो, जेवण सांगा, पाऊस पाणी आहे का?
पण बर्थडे असल्यामुळं आज तू खुश आहे.
तुमच्याकडं?
Happy birthday to you. चला मग तिकडचीला जाऊ.
नेताय मला?
होय होय.
काय नेता? ए, थांबा ना. शांत. खायला काय देता?
खायला काय चक्की, अजून काय पाहिजे? समोसा, पुन्हा आईस्क्रीम.
नाही,
वा, मला नेमकं खायला काय आवडतं हे सांगा बरं. एकच शब्द सांगा. एकच वस्तू कुठली तरी सांगा बघू तुम्ही काय मला
पानपुरी.
पाणीपुरी नाही, पाणीपुरी म्हणते त्याला.
खायचे का? बरं, सगळ्यांना तुम्हाला नेतो. चला गाडी बसून स्प्लेंडरवर लवकर जाऊया आणि लवकर येऊया. खरोखर.
का खोटं बोलताय का माहिती मोठा.
चला, आजचा दिवस तुझा आहे.
नाही नेल्या परत का करायचं?
न्यायचं की.
नाही नेलं.
ने चला काय बापू, मग येणार आहे काय?
मी पोलीस होईल.
मी पोलीस
आहे, बाहेर अभ्यास कर आधी.
अभ्यास कर. होय होय, तो डॉक्टर होते का गाडी चालवते अशी बसून का माहिती तर. ए बापू, एक दोन म्हण रं.
नाही, ये बरोबर.
हा म्हण.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 89.
89.
डायरेक्ट एक.
19.
21, 20.
21.
21, 22, 23, 25, 26, 27, 28, 89.
29.
29, 30.
31.
बापू, आज आपण ताईला नवीन सरप्राईज भेट द्यायचा.
नाही, साडी द्यायची, साडी.
हा
साडी.
साडी एकदम सरप्राईज भेट द्यायची. पुन्हा एकदा वाढदिवसाच्या
हार्दिक शुभेच्छा.